अहो लय भारी, लय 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 भारी.
नीर पाण्याला जाते रडू नको बाळा, नीर पाण्याला जाते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते,
पाण्याला जाते पाणी घेऊन येते,
अरे सोन्याचा गोळा तुला खायला देते,
लोण्याचा गोळा तुला खायला देते,
ओ शिंदे
कान्हा पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते.
पाणी. गाणं कुठलं आहे? तुम्ही होते माझ्या शोला, कुठे होते? हा, ते वहिनी बारीक झाल्या का हो? नाही तेवढेच आहेत ना. हा, जाऊ दे, गुटगुटीत राहायचं माणसाने काय. हा नाही, पण मला बारीक झाले वाटायला लागले. तुम्ही डाईट बीट करताय?
नाही नाही बरोबर.
नका करू वहिनी, असं खाऊन पिऊन राहायचं माणसाने. उद्या का मेल्यावर काय? हा, गाणं.
पिचली माझी बांगडी.
हा का वहिनी, तुमचा एक फोटो आहे का?
कोणता?
तुमचा एकट्याचा एक फोटो आहे का? नाही, भितडावर लावून ठेवतो. अहो ते गाणं वेगळं आहे, तुम्ही वेगळे सांगताय. गाणं वाजवा बापू एकदा. दत्ता कुठे आहे रे?
तुझ्यासाठी तुझ्यासाठी आले बना रे का,
दिले नका देऊ ह्यांना. हा, पहिल्यापासून
तुझ्यासाठी आले बना रे काना, तुझ्यासाठी आले,
म्हणायचंय, तुम्ही वाजू नका बाळांनो. असे पंच निघणारे व्हिडिओ असेल वाजू नका. हा, हे बी कट करत राजा तुम्ही मध्ये मध्ये मी बोललेलो. हा, घे उचल, शूट चालू कर ना, म्हणजे मला द्यायचंय माईक. हा, गाणं काय म्हटलंय?
तुझ्यासाठी आले बना रे काना, तुझ्यासाठी आले बना.
हा म्हणा,
येते ना सर. हं, तुझ्यासाठी आले बना.
म्हणा की मग
गाणं यायचं पाहिजे मला, डान्स सुद्धा करता
थोडं म्हणा ना, काय होत नाही, थोडं म्हणा वहिनी. हा मग म्हणा की मग.
की तू आले बना रे काना, तुझ्यासाठी आले बना काना, तुझ्यासाठी आले बना रे काना, तुझ्यासाठी आले बना.
हा का, त्याच्या आधी काय नाहीये ना?
हाय ना ती त्या दिवस
हा म्हणा की मग, त्याच्या आधी काय?
तुझ्यासाठी आले बना एवढं माहिती मला.
त्याच्या आधी
आधी
मधी म्हणा मग. हा
मग मधीच नाही, तुझ्यासाठी आले बना.
मग आधी काय? आधी होता, आधी तवा होता, आता नाहीये. हा, आधी काय?
आधी किती वेळा सांगितलं? हा बरोबर. पिचली माझी बांगडी,
हा
पिचली माझी बांगडी, बांगडी बांगडी, तुझ्यासाठी.
आले रे काना.
हा हा अरे वाजव, तुला काय ते वाजव. हा हा मला चुकलं वाटायला रे, बघू वाटतं ना माझी वेळा पुन्हा म्हणतील भारी उभं. वहिनी रोज असं करत जावा. कधी करत जावा?
रोज करते मी.
तुमच्याकडे बघून वाटा ना की
बस सीझनमुळे पोट आहे, नाही तर बरी बारीकच आहे.
तुम्ही बारीकच आहेत का? दादा मॉनिटरचा आवाज वाढवून दादा. हा बरं थांब वहिनी. वाव. हा हा आम्ही म्हणलं काय चोरी करून आणली?
माझ्या नवऱ्याने घेतली मला.
हा पुढं तिकडे बघा ना. हा
मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले मना, आले मना.
फक्त आले वनात एवढंच ऐकलं,
एवढंच येतं मला.
तेवढंच आहे. बरं हा नेक्स्ट. येस, थोडं बेस वाढ मॉनिटरचा माईकला. हा वहिनी तुम्ही माझा शो पाहता का?
हो, खूप खूप.
कुठं आलात तुम्ही?
दुसरं पुणे.
बरं काय सांगाल, सचिन दादाला आपल्याला नगरसेवक करायचंय,
शंभर टक्के.
काय सांगाल आज, काय बोलायचंय?
त्यांना पहिलं तर वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा सचिन दादाला.
बरं गाणं.
मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले मना.
जेजुरीच्या खंडेराया गोंधळाला याव. चला नेक्स्ट, पटपट या, गडबड आहे त्यांना. तरी किती वेळ देतात आहे आपल्याला? वीस. बाई ओळखतो मग. हा ओळख सोन्याची मम्मी.
सुरुवात कुठून करू?
सुरुवात का अशी करा, थोडं सांगू का?
मुळीच नव्हतं रे काना, मुळीच नव्हतं रे काना.
बस झालं, ह्यांना घे. ए उभं कर बाकीच्या सगळ्या ज्या गाण्याला आलत्या त्या. हा
कान्हा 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 माझ्या कान्हा कोणीच नव्हतं रे.
ठीक आहे बाळ, चालू ठेव, पहिल्यापासून व्यवस्थित म्हणा.
कान्हा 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 माझ्या कान्हा कोणीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात, तुझ्यासाठी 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 आले वनात कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात.
एवढेच येते. आता मी गाणं म्हणतो, तुम्ही फक्त डान्स करा. भारी करणारा पैठणी. या कोण कोण आलता गाणं ओळखलं म्हणून? मुळीच नव्हतं रे कान्हा, इकडचं बघायचं माझ्या मनात, मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मनात, तुझ्यासाठी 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 आले वनात.
तुझ्यासाठी आले वना, खरंच कान्हा तुझ्यासाठी आले वना.
ए मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मनात, मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात. उचल तुझ्यासाठी
तुझ्यासाठी तुझ्यासाठी तुझ्यासाठी आले वना कान्हा रे, तुझ्यासाठी
तुझ्यासाठी आले,
वना.
हा तुझ्यासाठी सोडिले घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार, साठी सोडिले घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार. उचल
मुरली वाजवितो कान्हा कुंजवनात, मुरली वाजवितो कान्हा कुंजवनात, तुझ्यासाठी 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 आले वनात कान्हा रे, तुझ्यासाठी आले मी वनात.
ए मुरली वाजवितो कान्हा, ए तुझ्यासाठी तुझ्यासाठी आले वनात तुझ्यासाठी आले. मग पैठणी कोणाला द्यायची तुम्ही सांगा मला. मी एक एक जणी बशी जातो. यांना द्यायची का? यांना टाळ्या वाजवून सांगा द्यायची का? यांना यांना बर, यांना, त्यांना, त्यांच्या शेजारच्या त्यांना, ह्यांना ह्यांना, बाई बाई.
इकडे इकडे हय सोन्याच्या इकडे बाणकुदरी म्हैस. हा ऐक मग काय आलं? हा काय झालं पुढे घेऊन गेल्यावर? मग एकटा करता का तुम्ही? मग कशाला म्हणताय? तुम्ही आले तीन वेळा ते गेले खड्ड्यात. हा मग दुसरी वेळ आहे ही Talyat malyat आजी होती का माझी? हा ना, ह्या सगळ्यांना एक बक्षीस द्या आणि पैठणी यांना द्यायची का हो? हा नाही पैठणी.